आणि तुम्ही पण जर का डाएट करत असाल किंवा weight loss journey चालू असेल तुमची, सो आजचा एकदम दिवस म्हणजे सियानासाठी खूप स्पेशल आहे. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता समर व्हेकेशन चालू झालेले आहेत मुलांना, म्हणजे सियानाला समर व्हेकेशन स्टार्ट झालेली आहे आणि त्यामुळं सगळं निवांत निवांत एकतर, कारण की सकाळी लवकर उठायची काही घाई नाही, स्कूल टायमिंग नाही, काही नाही, तर त्यामुळं मग सकाळचं सगळं निवांत निवांत आवरलेलं आहे आणि आता माझं आणि सियानाचं आवरून झालेलं आहे. पण आता समर व्हेकेशन म्हणल्यावरती मुलांना खेळायला कोणी नाही घरामध्ये, कारण की शौर्यची तर स्कूल म्हणजे डे केअर असतं, त्याची अशी प्ले स्कूल आहे, म्हणजे काय म्हणू शकतो day care cum play school म्हणू शकतो. सो त्याचं तर ते चालूच राहणार आणि सियानाला सुट्ट्या आहेत, तर काही दिवसांनी सियानाचे समर कॅम्प्स वगैरे या सगळ्या गोष्टी स्टार्ट होतील, पण त्याच्या आधी थोडे दिवस सियानाला सुट्ट्या आहेत, घरीच आहे ती, तर म्हणून मग मुलांचा वेळ कसा जाणार. सो सकाळपासून मी सियानाला काही ना काही एंटरटेन करत होते, तिचा हळूहळू आवरून दिलं सगळं. रोज कसं घाई गडबडीमध्ये तिचं आवरून दिलं जातं, पण आज एकदम निवांत आम्ही खेळत खेळत मजा मस्ती करत सगळं केलं. तिचं आवरून वगैरे झालं, आम्ही प्ले रूम वगैरे क्लीन केली थोडीफार. सो असं चालू आहे सकाळपासनं आणि आता लंच वगैरे पण तिचं झालेलं आहे आणि आता तिला जायचं आहे प्ले डेटला. तर ॲक्च्युली इथे ना सुट्टीच्या काळामध्ये असं शेजारचे वगैरे खेळायला मुलं नसतात इथे. मला आठवतं आमच्या वेळेस आम्ही अपार्टमेंटमध्ये राहायचो आणि बिल्डिंगमधली सगळ्या मुलांना एकत्र सुट्ट्या लागायच्या आणि सगळेजण मस्त खाली दंगा करायचो, पार्किंगमध्ये खेळायचो, लपंडाव आणि बरेचसे खेळ खेळायचो, सायकल चालवायला जायचो मोस्टली. एवढं ऊन असायचं तरी पण सायकल चालवायला जायचो. तर आई म्हणायची एवढ्या उन्हात नका जाऊ, संध्याकाळी जावा, पण त्यावेळेसची ती मजाच वेगळी असते. तर म्हणून मग कसं की आता इथे ते सगळं करणं शक्य नाहीये, म्हणून मग सियानाला आता तिच्या मैत्रिणीकडे प्लेडेटसाठी बोलवलेलं आहे. तर आता हे प्लेडेट्स आम्ही खूप आधीच ठरवून टाकतो की ह्या या दिवशी सियाना मैत्रिणीच्या घरी जाईल किंवा ह्या दिवशी मैत्रीण सियानाच्या घरी येईल. सो असं सगळं स्केड्यूल आम्ही आधीच बनवून टाकतो. आणि आजच्या दिवशी सियाना जाणार आहे तिच्या मैत्रिणीकडे आणि ते खूप दिवस भेटले नाही आहेत, कारण की तिची शाळा वेगळी आहे, सीओची शाळा वेगळी आहे. तर म्हणून मग आता सियाना खूप जास्त एक्सायटेड आहे, आवरून इकडे बसली आहे कोपऱ्यामध्ये, माझी वाट बघतीये. हो ना? हाय कर सिया सगळ्यांना.
हाय.
<laughs> आणि चला तर आता आम्ही निघतो आणि तुमच्याबरोबर बोलतो. आता आम्ही आलो आहोत सियानाच्या फ्रेंडच्या घराच्या इथे आणि येताना मी जास्त काही व्लॉग केलाच नाही ड्राईव्ह करत असताना. आता सियाना एक्सायटेड का?
Yeah.
आता मी डायरेक्ट संध्याकाळी येणार आहे तुला घ्यायला, कारण की आज ह्यांची प्लेडेट खूप मोठी आहे, म्हणजे दुपार पूर्ण दुपारभर, म्हणजे ती आता वाजले असतील साडे अकरा वगैरे असे. आणि हिला घ्यायला मी येणार आहे संध्याकाळी चार वाजता. Okay,
Okay.
Ready?
Yeah.
आणि सियानाला तुमच्या सगळ्यांबरोबर अजून एक गोष्ट शेअर करायची आहे. काय शेअर करायचं सियो तुला?
That um when I was eating my noodles, I actually lost a baby tooth.
या सियानाचा सगळ्यात म्हणजे आज पहिल्यांदा पहिला दात पडला म्हणजे बेबी टूथ. आणि आता तर आता बरेचसे हलतायत. ऍक्च्युली दोन हलत होते, त्यातला एक पडला ना.
It was below the one that was wiggling.
Okay, सगळ्यांना मराठीमध्ये सांग तू, मराठीत सांग.
And it's top one, top one still आहे, तिथे आहे, पण bottom one गेलं.
हा, अच्छा, बॉटम वन पडला.
हो.
हा हो.
हे.
तर आता अजूनही डॅडीला सांगितलं नाहीये कारण की daddy is in the office.
हो.
तर आता घरी आल्यावरती चेतनना सांगण्यासाठी सियाना खूप जास्त एक्सायटेड आहे. सो आजचा एकदम दिवस म्हणजे सियानासाठी खूप स्पेशल आहे, कारण की टूथ फेरी वगैरे असं काय काय स्कूलमध्ये त्यांच्या इथे मुलं बोलत असतात.
What?
आणि हा,
It's real. What? It's, it's real.
is it real?
Yes.
तेच सांगतेय मी की tooth fairy, हो टूथ फेरी दात घेऊन जाते आणि कॉइन ठेवते.
Everybody gets a coin. After.
ओके, चला तर तुझी फ्रेंड वाट बघत असेल, उतरायचं का?
Cool.
अनबकल कर तू पटकन.
I don't know how to. Great day for me to play. That rhymes.
Yeah yes
Day and play. That's why I just made that rhyme.
yeah okay. Just मी घरी आले आणि ॲक्च्युली काय झालं, तिथे सियानाला ड्रॉप केलं तिच्या फ्रेंडकडे आणि ज्या एरियामध्ये मी गेले होते त्या एरियामध्ये माझी पण दुसरी मैत्रीण राहते. तर मी म्हटलं की मी तिच्या घरी पण जाऊन येईन, कारण की बरेच दिवसांपासून आमची भेट पण झाली नव्हती आणि फोन झाला होता एकदा दोनदा, पण भेट झाली नव्हती. तर मग मी म्हटलं आलीच आहे या एरियामध्ये आणि जिथे मी गेले होते तो बराचसा लांब होतं, ते दहा मिनिटं वगैरे असे लागले होते मला ड्राईव्ह करायला. तर म्हटलं आलीच आहे तर त्या एरियामध्ये फोन करून बघते तिला. तर तिला फोन केला तर ती free होती. मग तिला भेटायला गेले आणि तिकडेच तिच्या घराच्याच बाहेर थांबून आम्ही एवढ्या गप्पा मारल्या एवढ्या गप्पा मारल्या आणि शेवटी म्हणलं मी तिला आता मी जाते, कारण की दिवसभराचं सगळं रुटीन मागे राहतं मग, आणि दिवस कसा संपतो मग कळतच नाही. मैत्रिणीला भेटून आले तर फार छान वाटलं, एकदम रिफ्रेश व्हायला होतं आणि मग कामं पण करायला आपलं रुटीन एकदम छान वाटतं करायला या सगळ्या गोष्टी. तर सांगायचा मुद्दा हा की एकदम असं फ्रेश फील होतं. तर त्यामुळे मला यायला थोडासा उशीर झालेला आहे घरी आणि that's why माझं अजून लंच नाही झालेलं. आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट दोन वाजून पंधरा मिनिटं आणि माझं अजूनही लंच नाही झालं. आज उशीर झाला लंचला. तर मी म्हटलं आता काय खाऊ लंचमध्ये, कारण की मला पोळी वगैरे खायचं नाहीये, म्हणजे सध्या मी थोडंसं डाएट आणि लिमिटेशन्स करते, तर ते नाही खायचं. मग मी म्हटलं की आता चला ओट्सच बनवून खाते. तर बघूया फ्रुट्समध्ये काय काय आहे ते. बनाना वगैरे आहे, थोडं ॲपल वगैरे पण आहे, तर ते मस्त ओट्सवरती कट करून घालते. ओट्स मस्त शिजवून घेते आणि मग पोरेज बनवून खाणार आहे मी. त्याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही डेट्स पण घालू शकता, थोडंसं आल्मंड बटर घालू शकता. त्याचबरोबर साखर हवी असेल तर ब्राऊन शुगर थोडीशी दोन एखाद दोन चमचे साखर पण घालू शकता हवं असेल तर. किंवा फ्रुट्स घातले ना तर मग जास्त साखर नाही घालावी. मी ओट्सचा डब्बा शोधते आणि मला सापडतच नाही ओट्सचा डब्बा. ओ तर ओट्सचा डब्बा. तर आता ओट्स खाते. हा, मी काय सांगत होते, हा ब्राऊन शुगर तुम्ही थोडीशी ऍड करू शकता, पण जेव्हा तुम्ही फ्रुट्स वगैरे ऍड करता तर एनिवेज ते गोडच लागतं. पण मग कसं जरा बेरीज असल्या तर जास्त चांगलं वाटतं, म्हणजे स्ट्रॉबेरी, ब्लूबेरी त्यांनी जास्त गोड वाटतं. सो येस. आणि तुम्ही पण जर का डाएट करत असाल किंवा वेट लॉस जर्नी चालू असेल तुमची तर नक्की ओट्स खात जावा. It's very healthy आणि त्याच्यामध्ये खूप जास्त फायबर्स असतात. So it's really really good while you are dieting. तर बेस्ट फूड ओट्स. तर इथे मी ओट्स तयार करून घेतलेले आहेत. ओट्स आहेत, बनाना कट करून घेतलेला आहे आणि ब्लूबेरीज घेतलेले आहेत. आता त्याच्यावरती थोडेसे हे काय म्हणायचं डाळिंबाचे दाणे ऍड केलेले आहेत आणि माझं लंच रेडी आहे. I am so excited. एकदम हेल्दी आणि म्हणजे पोट पण भरतं व्यवस्थित आणि हेल्दी पण आहे. फ्रीजचा आवाज येतो मला, परत फ्रीज ओपन राहिला, एक मिनिट. तर ओट्स असे दिसत आहेत, यमी, कलरफुल आणि बेस्ट. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना आल्मंड्स वगैरे पण ऍड करू शकतात. आता खूपदा मला कमेंट्स येतात की तू आल्मंड म्हणतेस, आमंड्स म्हणत नाहीस आणि बरेचसे असे काय काय प्रोनाऊन्सिएशन. तर हे बघा, मी तर मराठी मीडियममध्ये शिकलेली, कोल्हापूरला राहिलेली मुलगी आहे. तर माझं इंग्लिश आता मी इथं दहा वर्ष राहिले म्हणून इथल्यासारखं तर होणार नाही किंवा मला ते करायचं सुद्धा नाही. सो मला आमंड्स पण म्हणता येतं, मला आल्मंड्स पण म्हणता येतं. सो I prefer की आल्मंड, कारण की ते आपली बोली भाषा आहे. गेले अनेक वर्षांपासून मी तशी बोलते, सो तशी बोलते. एनिवेज, भूक लागली आता.
लंच वगैरे झालं माझं, थोडा वेळ आराम केला आणि म्हटलं की आता आपल्या कामांना सुरू करावी. आपली कामं काही संपत नाहीत, वेळ संपून जातो पण कामं काही संपत नाहीत, ती परत उद्या असतातच. तर सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा मी हे सगळे कुशन कवर्स जे आहेत ते वॉश करायला टाकले होते आणि आता मस्त खडखडीत ड्रायरमध्ये वाळून आले होते. छान वाटतं जेव्हा फ्रेश लिनन असतं, फ्रेश पिलो कवर्स असतात, कुशन कवर्स फ्रेश वॉश्ड असतात, तर असा एक वेगळाच छान वास येतो त्याला आणि सुंदर वाटतं, जरा फ्रेश वाटतं. ते माझं सगळ्या उशांचे कवर्स चेंज करून झालेले आहेत आणि आता मी सेट करून घेते सोफ्यावरती आणि कॉम्बिनेशन चेंज करत राहते मी.
तर आता जस्ट मी शौर्याला घेऊन आले घरी आणि आता बसलाय तो तिथे. खायला दिलंय त्याला, फ्रूट दिलंय, बनाना दिलंय. आज त्यांनी स्वतःहून मागितलं तर मग तेच दिलं. कधी कधी स्ट्रॉबेरी देते, वेगवेगळे फ्रुट्स देते, पण आज ते दिलंय. आणि त्यानंतर म्हटलं की संध्याकाळच्या स्वयंपाकाची थोडीफार तयारी करूया. सो हा भरपूर असा पालक मी घेऊन आले होते कॉस्कोमधून. तर हा बेबी स्पिनॅच आहे आणि ह्याची पानं बघा छोटी छोटीशीच असतात, म्हणून ह्याला पर्टिक्युलरली बेबी स्पिनॅच म्हणतात. आणि ऑर्गॅनिक बेबी स्पिनॅच आहे, तर म्हटलं वाया नको जायला, बरेच दिवस झाले फ्रीजमध्ये आहे. तर आता ह्याची ना प्युरी करून घेणार आहे. पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि पाणी पूर्ण उकळलं की ते बंद करणार आणि मग त्याच्यामध्ये ही पालकाची पानं टाकणार. त्याला ब्लांच करून घेणं असं पण म्हणतात, तर ते करणार आहे. म्हणजे कसं प्युरी करून पण फ्रीजमध्ये ठेवली आणि उद्या परवा भाजी केली तरी पण चालतं, राहते प्युरी. पण आता असेच पालकाचे पानं ठेवले तर जास्त दिवस नाही राहणार आहेत हे. आणि बघूया घरी आल्यावर चेतना वगैरे विचारेन की काय करायचं जेवायला. जर म्हणले तर मग आज पालक पनीर वगैरे असं करून टाकेन, कारण की फ्रीजमध्ये छान पनीर पण आहे, फ्रेश आणलंय. मगाशी मी तुमच्याबरोबर शेअर केलं की आज मी पालकाची प्युरी बनवते, तर म्हटलं आता परत पालकाची प्युरी फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा आजच त्याचं बनवून टाकते. सो मुलांसाठी बनवलेले आहेत छान असे पालक पराठे. सियाना शौर्याला खूप आवडतात पालक पराठे. सो हे सुद्धा मी प्युरी करते आणि कणिक मी त्या प्युरीमध्येच भिजवते, म्हणजे कसं जास्तीत जास्त पालक मुलांच्या पोटात जातो. नाही तर भरून वगैरे असं केलं बटाट्यासोबत वगैरे तर मग पालक कमी होतो आणि इतर गोष्टी जास्त होतात. कधी कधी पालक आणि पनीरचे पण पराठे करते, पण मग ते भरून करावे लागतात. आज आपले सिंपल जस्ट प्युरीमधले पराठे केलेले आहेत आणि तवा एकदम छान तापला ॲक्च्युली. त्याचबरोबर म्हटलं की उरलेल्या पालक प्युरीचं बनवून टाकूया पालक पनीर. मी तसं बोललेच होते व्हिडिओमध्ये. तर आता इथे मस्त तेल सुटेस तोपर्यंत मी कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट हे सगळं मस्त परतून घेतलंय, मसाला बनवून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायची आहे पालक प्युरी. तर आपली पालक प्युरी पण किती छान हिरवीगार झालेली आहे बघा, मस्त एकदम झाली आहे. आणि त्याच्यासाठी काय करायचं की थंडगार म्हणजे पाण्या थोडं पाणी ॲड करायचं, म्हणजे कसं पालकाचा जो कलर आहे तो जसाच्या तसा राहतो. तर मी सगळं हे मिक्स करते. थोडं मी पालकाचं पाणीसुद्धा ॲड केलं ह्याच्यामध्ये. जे पाणी आपण ज्याच्यामध्ये पालक बॉईल करतो ना ते पाणी पण मी फेकत नाही, मी इथे साईडला ठेवते ते पाणी. आणि जेवढं लागेल तेवढं स्वयंपाकघरात वापरते, उरलेलं झाडांना वापरते. तर आता आपण ह्याच्यामध्ये पालक प्युरी ॲड करूया.
आता काय करायचं आहे आपल्याला की ही पूर्ण पालका पालक प्युरीमध्ये आता पाणी आहे ना, तर पूर्ण मी आटवून घेणार आहे मस्त. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पनीर ॲड करणार आणि मग मस्त त्याच्यावरनं तडका, ते पण सुकलेल्या लाल मिरचीचा तडका देणार. पहिले मुलांचे पराठे करून घेते, त्यांचं व्यवस्थित डिनर कंप्लीट करते आणि मग नंतर शेवटी जेव्हा आम्ही जेवायला बसू त्यावेळेस मग त्याला तडका देईन. तर फायनल लुक कसा होतं ते मी तुमच्याबरोबर शेअर करते थोड्या वेळात. सगळा स्वयंपाक झाला आणि तुमच्याबरोबर शेअरसुद्धा केलं की आपली पालक पनीरची भाजी कशी झालेली आहे ते. आणि आता जेवायला बसायला अजून एक अर्धा तास आहे, म्हणून म्हटलं की जरा बॅकयार्डमध्ये यावं. आणि तुम्हाला वाटत असेल किती वाजलेत, तर ऑलमोस्ट आठ वाजलेले आहेत रात्रीचे आणि तरीसुद्धा अजूनही उजेड आहे. म्हण मी असं नाही म्हणणार की सनसेट व्हायचं आहे वगैरे, सनसेट ऑलरेडी झाला आहे, पण भरपूर उजेड आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे समरचे दिवस असतात ना, इतके छान असतात, असं वाटतं की जास्तीत जास्त बाहेर राहावं, म्हणजे बॅकयार्ड फ्रंट यार्डमध्ये असावं किंवा बाहेर कुठेतरी फिरायला जावं, कारण की दिवस खूप मोठा असतो, त्यामुळं छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. आणि वेदर मुख्य म्हणजे आत्तासुद्धा जॅकेट घालायची गरज नाही आहे, तर छान वाटतं एकदम. तर आता थोड्या वेळात आम्ही जेवायला बसूच, पण आज सकाळपासूनचा माझा जो दिवस होता तो तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केला आहे मी. आणि स्पेशली म्हणजे की डाएट करत असताना कुठली म्हणजे माझं लंच कसं असतं हे सुद्धा शेअर करायचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर आज डिनरमध्ये पालक पनीर बनवलं ते सुद्धा शेअर केलं. आणि आज आमच्यासाठी सगळ्यात स्पेशल दिवस आहे, कारण की आज सियानाचा पहिला दात पडलेला आहे. सो आम्ही सगळेजण खूप खुश आहोत आणि सियानाला स्वतःला खूप जास्त आनंद झालेला आहे. तर तुम्हाला काही कमेंट्स लिहायचे असतील, सियानाला काही शुभेच्छा द्यायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या देऊ शकता. मी नक्की तिला त्या सगळ्या कमेंट्स दाखवेन. जास्त करून इमोजीवाल्या जर का कमेंट्स दिल्या तर तिला लगेच समजतात. So yellow heart is her favourite. But आजचा व्लॉग मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.